नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय शासन निर्णय झालेला. शासन निर्णय दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चौदा पूर्वीच्या राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त पस्तीस शिक्षकांना दोन आगाऊ वेतनवाढी मंजूर करण्याबाबत. राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना तीस एप्रिल दो एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या शासन निर्णयानुसार दोन आगाऊ वेतनवाढी अनुदेय होत्या. सहाव्या वेतन आयोगात राज्यात शासकीय कर्मचाऱ्यांना एक एप्रिल दोन हजार नऊच्या शासन निर्णयाने लागू झाला. सहावा वेतन आयोग लागू केल्यानंतर त्यामधील तरतुदीनुसार आगाऊ वेतनवाढी देण्याची योजना लागू करण्यात आली आहे. शिक्षकाला सहावा वेतन आयोग दिनांक बारा जून दोन हजार नऊच्या शासन निर्णयान्वये लागू करण्यात आला. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना आगाऊ वेतनवाढी देण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने अद्याप निर्णय घेतला नाही. आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना ठोक रुपये एक लाख अदा करण्याबाबतचा निर्णय शासनाने जाणीवपूर्वक घेतला व त्यानुसार संदर्भदिन क्रमांक एक येथील तीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या शासन निर्णय अधिक्रमित करून सन दोन हजार तेरा चौदाच्या आर्थिक वर्षामध्ये तसेच त्यानंतरच्या वर्षामध्ये राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना वेतनवाढीऐवजी प्रोत्साहनात्मक रक्कम म्हणून एक लाख रुपये इतके ठोक रक्कम अदा करण्यास संदर्भदिन क्रमांक एकमधील दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चौदाच्या शासन निर्णयाने मान्यता देण्यात आली. सन दोन हजार पाच सहा ते दोन हजार बारा तेरा काळातील राज्य राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त शिक्षकांना आगाऊ वेतनवाढी न मिळाल्याने माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे श्री दिलीप कळमकर व इतर अठरा विरुद्ध महाराष्ट्र शासन, श्रीमती मनीषा महात्मे आणि इतर दहा विरुद्ध महाराष्ट्र शासन तसेच श्री सुरेश भोमडे आणि इतर सात विरुद्ध महाराष्ट्र शासन अशा एकूण अडतीस याचिकर याचिकाकर्त्यांनी अनुक्रमे याचिका दाखल केल्या. परंतु सदरू तीनही याचिकाकर्त्यासंदर्भात उच्च न्यायालयाने एकत्रितरित्या सोळा डिसेंबर दोन हजार चौदाच्या आदेशान्वये याचिकाकर्त्याची आगाऊ वेतनवाढीची रक्कम सहा महिन्याच्या आत अदा करण्याचे आदेश पारित करून रिट याचिका निकाली काढल्या. परंतु सदर आदेशाचे पालन न झाल्याने विविध अवमान याचिका मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीतील निर्णयाच्या अनुषंगाने संदर्भदिन क्रमांक दोन अन्वये शिक्षकांना आगाऊ वेतनवाढी देण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तदनंतर शासन निर्णय दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चौदा पूर्वी राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षण आगाऊ वेतनवाढी न मिळाल्याने माननीय उच्च न्यायालय खंडपीठ मुंबई येथे श्री अंतर श्री अनंत सखाराम जाधव इतर विरुद्ध महाराष्ट्र शासन रिट याचिका दाखल केली. सदरू याचिका संदर्भात माननीय उच्च न्यायालयाने दिनांक नऊ जून दोन हजार बावीस व दिनांक बावीस जून दोन हजार बावीसच्या आदेशान्वये याचिकाकर्त्यांना आगाऊ वेतनवाढीची रक्कम सहा महिन्याच्या आत अदा करण्याचे आदेश पारित करून रिट याचिका निकाली काढली आहे. त्या अनुषंगाने रिट याचिका क्रमांक तेरा तेरा हजार चारशे चाळीस दोन हजार सतरामधील माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार शासन निर्णय दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चौदा पूर्वीची आगाऊ वेतनवाढी मंजूर न झालेल्या राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त एकूण पस्तीस पात्र शिक्षकांना दोन आगाऊ वेतनवाढी मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
तर बघा, शासन निर्णय काय झाला आहे की रीट याचिका क्रमांक तेरा हजार चारशे चाळीस दोन हजार सतरामधील माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार शासन निर्णय दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चौदा पूर्वीच्या आगाऊ वेतनवाढी मंजूर न झालेल्या राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त एकूण पस्तीस शिक्षकांना दोन आगाऊ वेतनवाढी मंजूर करण्याबाबत शासन खालीलप्रमाणे आदेश देत आहे. राज्य पुरस्कार प्राप्त सात फेब्रुवारी दोन हजार चौदाच्या शासन निर्णयातील सत्तावीस शिक्षक, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्राप्त नऊ ऑगस्ट दोन हजार चौदाच्या परिपत्रकातील आठ शिक्षक, दोन हजार चौदाच्या आदर्श आदेशातील दोन शिक्षक, दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चौदाच्या शासन निर्णयान्वये राष्ट्रीय व राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना आगाऊ दोन वेतनवाढीऐवजी अदा केलेली एक लाख र ठोक रक्कम वजा करण्यात यावी. उपरोक्तप्रमाणे उपरोक्त उपरोक्त प्रस्तावाच्या अनुषंगाने येणारा खर्च संबंधित शिक्षक वेतन ज्या लेखाशीर्षाखाली खर्च टाकण्यात येईल त्या लेखाशीर्षाखाली खर्च टाकण्यात यावा. सदर शासन निर्णय रीट याचिका क्रमांक तेरा हजार चारशे दोन हजार सतरामधील केवळ पात्र ठरलेल्या राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षण लागू राहील. सदर शासन निर्णय हा कोणत्याही परिस्थितीतील पूर्वधारणा म्हणून लागू करता येणार नाही. सदर पुरस्कार प्राप्त शिक्षणाला वेतनवाढी अथवा वेतनाची रक्कम दोनदा अदा केली जाणार नाही, याची दक्षता संबंधित आहार व संवितरण अधिकाऱ्यांनी घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय झाला आपल्याला समजला असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.